नमस्कार शेतकरी राजे.
नमस्कार.
बरं, काय आपलं नाव, गाव, पत्ता?
गौतम सौदागर व्यवहारे, खंडाळी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
बरं, आता जो व्हिडिओमध्ये कांदा दाखवला आहे त्याला काय रेट भेटला?
अठराशे रुपये बसला.
अठराशे रुपये.
हां.
आज एकूण किती माल आणला होता?
तेवीस पिशवी आणले आहे.
तेवीस पिशव्या.
हां.
मग त्यामध्ये एक नंबर किती होत्या?
एक नंबर बारा होत्या.
बारा, त्याला अठराशे. आणि दोन नंबरला?
अठरा. दोन नंबर सोळाशे.
दोन नंबर सोळाशे.
हां.
एकूण किती एक हा वाहन कुठला आहे तुमचा हा?
फुरसुंगी, गरवा फुरसुंगी.
कुरसुंगी. बरं, याचं बियाणं कुठून घेता तुम्ही?
आम्ही घरी तयार करतो.
ह्याला डबल पत्ती आहे का सिंगल?
डबल पत्ती.
डबल पत्ती आहे.
हां.
अं, तुमचा मोबाईल नंबर सांगा बघू.
शहाण्णव सत्तावन्न अठ्ठावीस छप्पन तेहतीस.
हां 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 तेहतीस. तुमच्याकडे बियाणं आहे का
बियाणं आम्ही घरी तयार करतो. आप हाय.
विक्रीसाठी वगैरे? जर कोणाला पाहिजे असतील तर तुम्हाला शेतकरी संपर्क साधून तुमच्याकडून बियाणं घेतील, त्यासाठी नंबर तुम्हाला तुमच्या फायद्यासाठी दिलेला आहे.
हो, चालतंय. बरं बरं बरं.
तर मला सांगा, यावर्षी एकूण तुम्ही अं, किती एकर कांदा केला होता?
तीन साडेतीन एकर केला.
म्हणजे असा उन्हाळी कांदा म्हणून केला होता का?
हा, उन्हाळी पावसाळी कांदा दोन्ही.
पावसाळ्यात बी केला होता का?
हा, पावसाळी.
पावसाळ्यात अं, लागण कुठल्या महिन्यात केलेली होती
लागण साधारणतः ह्याच्यामध्ये दसऱ्या टायमाला किती लागण
पावसाळ्यातल्या कांद्याची? मग ते निघाला कधी?
निघाला चार महिन्यात निघतो ना.
न ते विकला का तो कांदा?
एक लाही पस्तीसशे पस्तीसशे रुपये रेट गावला.
बरं, काय झाले का पैसे त्या कांदे? बर, एकूण किती होता कांदा?
पस्तीसशे चौतीस. तीन एकर आणखीन मग टपटप आहे वीस.
म्हणजे तीन एकरात मग काय किती उत्पादन झालं तुम्हाला?
तीन एकरात आतापर्यंत अडीच एकरात सा साडेपाच सहा लाख झाले.
बर,
आणखीन एकरभर कांदा आहे, म्हणजे दोन अडीच एकरात तेवढं झालेलं आहे.
आ- आता हा जो कांदा आणलेला आहे, हा आज आणलेल्या कांद्याची लागण कधी केलेली आहे?
हां, साधारणतः चार महिने झाले करून.
बर,
पाच गुंठ्यात तेवीस पिशव्या कांदा निघाला. पाचच गुंठ.
पाच गुंठ्यात. मग एकरी किती आहे तुमचं उत्पादन?
उत्पादन सा साधारणतः पाचशेपर्यंत जाता येईल.
पाचशे बॅगा तुम्ही एकरी काढताय आता चालू सीझनला?
पाचशे बॅगा काढतो चालू सीझनला. आता चालू सीझन आहे, आता पाचशेपर्यंत जात आहे.
हा, आता किती बाकी आहे कांदा तुमच्या शेतामध्ये?
आणखीन जवळजवळ तीस गुंठ आहे.
तीस गुंठ्यात आता म्हणजे जवळजवळ म्हणजे चारशे बॅगा निघतील.
हा, निघतील.
होय, म्हणजे तुम्ही कांद्याची शेती एकदम फायद्यात करताय.
फायद्यात करतो आम्ही.
तर शेतकरी शेतकरी मित्रांनो, खंडाळी तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर येथील शेतकऱ्यांचा नंबर देखील मी त्यामध्ये त्यांना बोलायला लावलेला आहे. तर जर कोणाला खरोखरच कांद्याची शेती पाहायची असेल तर सध्या तुमच्या प्लॉ म्हणजे शेतामध्ये कांदे आहेत, अजून किती दिवस कांदे चालतील तुमचे?
आणखीन एक महिना चालत. दोन टप्प आता होते ते.
एक एक महिना चालेल.
हा,
दरवर्षी अ, तुम्ही कांद्याचं अ, किती उत्पादन घेताय?
आता तसं काय फुलं भावावर आहे.
नाही, यावर्षी एकूण कांदा किती आहे?
आ, तीन एकर आहे कांदा.
आज जे कांदा आणलाय त्याची लागवड कधी केली होती म्हणलं?
साधारणतः चार महिने झालेले आहे बघा.
चार महिने झालं.
दिवाळीत लावलेला आहे.
होय, म्हणजे नोव्हेंबरमध्ये.
हां हां नोव्हेंबरमध्ये.
बर. आणि तुम्हाला जवळजवळ पाचशे बॅगा ॲव्हरेज भेटलेला आहे.
हां, पाचशे
म्हणजे खंडाळीचे शेतकरी अ, फायद्याचा सौदा करतात हमेशा.
आणि क- कष्ट बी तसंच आहे ना.
हां, एकरी म्हणजे काय खर्च करता तुम्ही कांद्यासाठी?
खर्च पहिल्यांदा लागवड करायची, चार फुटी बेड बेड असते ते.
बर, चार फुटी वेळ सोडायचं.
त्याच्या हां, आणि त्याच्यामध्ये एक चार बोटाचं अंतर आणि असं मध्ये इतीचं अंतर राहतं दोन्ही ह्याच्यामध्ये.
म्हणजे अ, ओळीतलं अंतर अ, एक फुटाचं, एक नऊ इंचाचं, आणि दोन्ही कांद्यातलं अंतर तुम्ही चार बोटाचं म्हणजे चार चार बोटाचं देवताय, त्याच्यामुळे एकसारखा कांदा जन्मतो.
चार अं, हा नऊ इंच. चार चार बोटा. हां, चार बोटाचं एक साईज
आणि मग या वर्षी अ, काय कांद्यावर रोगराई काय आली होती का?
होते ही रोग.
हां, हे उन्हाळी आता या लेट लागणीला
ले लेट लागण्याला कमी होतं, पर पावसाळी ह्याला जरा होतं रोग.
हां भरपूर होतं.
कारण का तर सुरुवातीला अं, मुंगीचा हे होतं, मुंग्या रोपं खात होत्या, त्याला क्लोरो सोडलं होतं.
हां, क्लोरो सोडलं म्हणजे बुडालाच.
हां, लावल्यानंतर हां बोडातनं ते मुंग्या खात होत्या, तांबड्या मुंग्या, परत हुमण्या खाते त्या.
हां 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 हां, त्यासाठी क्लोरो तुम्ही सोडलं.
क्लोरो सोडलं होतं.
बरं, आता व- उन्हाळी कांद्याला अ, काय खर्च आला तुम्हाला पहिल्या टप्प्यामध्ये?
हां,
काय रोग आले का तुम्हाला?
पहिल्या टप्प्यात कांदा लावला, त्यानंतर अं, पांढरी मुळे वाढायसाठी होमिक सोडलं होतं.
Humic acid.
हा, होमिक ॲसिड.
हां,
आणि तिथनं परत डोस, पहिला डोस अठराशे चाळीस सो सोळा सोळा टाकलं होतं.
किती दिवसांनी डोस टाकला लागण्यानंतर?
अं, लागण्यानंतर साधारणतः महिन्यानं टाकला होता.
महिन्याच्या आत टाकला होता.
हा, महिन्याच्या आत टाकला होता.
आणि दुसरा डोस?
दुसरा लगेच वीस दिवसानं लगेच टाकला होता.
हां, म्हणजे खुरपणी किती झाल्या?
अं, दोन खुरपणी झाल्या आणि दोन अं, फवारण्या झाल्या तणनाशक.
दोन वेळा तणनाशक फवारलं आणि दोन वेळा फ खुरपणी पण केली.
दोन वेळा. हां,
भरपूर तुम्ही मग अ, म्हणजे तण भरपूर येते तुमच्या रानामध्ये.
तण येतंय. तण आता म्हणजे पावसाळ्यामुळे तण येतंय,
अ, नाही, आता तुम्हाला म- दिवाळीनंतर पाऊस कुठं होता एवढा?
तरी बी पाऊस होता. आता ह्याला तण कमी येते. अगोदरच ती पावसाळी कांदा जे होता का त्याच्यात ते-
त्याच्यामध्ये तण असते, पण तुमचा एकदम नोव्हेंबरमध्ये लागण केली म्हणताय की.
हां, त्याला आता काय नाही एवढं लय तण नाही.
हां. मला सांगा, अ, पावसाळीमध्ये तुम्ही कुठल्या वाणाची निवड करता आणि लेट म्हणजे उन्हाळ्यासाठी कुठल्या वाणाची निवड करता?
नाही नाही, ही एकच आमची एकच हे आहे.
पावसाळ्यामध्ये बी हेच लागण करता फुरसुंगीच?
काय पावसाळ्यामध्ये म्हणलं तर आम्ही दसऱ्यामध्ये, दसरा दिवाळी नाही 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 हा हीच नाही नाही ती करतच नाही आणि येत बी नाही ती.
नाही नाही, वा वाणामध्ये काय फरक करत नाही का? सिंगल पत्तेवाला पावसाळ्यात, डबल पत्तेवाला उन्हाळ्यात?
कारण का तर पंचगंगा हे आहे का, पाऊस जर जास्त झाला ती खराब होऊन जाते.
हां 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 पंचगंगा सिंगल पत्तीचा म्हणजे खराब होऊन जाते.
हा सिंगल पत्ती खराब होऊन जाते आणि माल मोठा होत नाही.
हां,
आणि हे जे आहे ते माल मोठा होतोय.
मग त्याला काय पुन्हा फुरसुंगी म्हणायचं काय, कुठला आहे मग?
नाही नाही, ती ये पुन्हा येलोराच आहे, येलोरा पंचगंगा आहे.
हां, मग तुमचा हा मग वाण कुठला म्हणाय?
ही जी आहे का ही गरवा फुरसुंगी आहे.
हां, गरवा
हां, आम्ही आमचं जे स्वतःच तयार करतो बी.
स्वतःच तयार करताय, दुकानात भेटत नाही.
नाही नाही, ही भेटत नाही.
कसं किलो आहे हे बियाणं?
साधारणतः औंधा बी विकलं बघा चार पाच हजार रुपये किलो.
चार हजार रुपयाला किलो, म्हणजे दुकानातल्या सुद्धा डबल भाव आहे तुमचा.
हां, चार हजार किलो डबल आहे, पण रेट बी तसंच आहे ना, एक नंबरनं जाते. अख्खा खंडाळीचा माल आहे ती एक नंबरनं जाते.
हां हां, खंडाळीला म्हणजे जवळजवळ प्रत्येक शेतकऱ्याकडे कांदा आहेच.
आता कांदा आहे आणि ती स्वतःच बी तयार करते ती.
हां, स्वतःच बी तयार करते ती खंडाळीला.
हां, स्वतः आपल्याला जे लागते तेवढंच बी तयार करते ती.
म्हणजे सोलापूर जिल्ह्यामध्ये एक खंडाळी गाव कांद्यासाठी प्रसिद्ध प्रसिद्ध आहे.
खंडाळी फेमस. हां,
म्हणजे रोज तुम्ही म्हणजे काल काल आणला होता का माल तुम्ही?
नाही आता मला आणून आता आमच्या गावातली आहे ती रोज
गावातल्या रोज गाड्या येतात तुमच्या,
रोज गाड्या आहेत त्या. जवळजवळ रोजचं एक कोट रुपये खंडाळीतलं इथं कोट रुपये जाते
म्हणजे बाजार समितीमधून खंडाळीमध्ये रोज कांद्याच्या माध्यमातून एक कोटीची पट्टी जाते, एक कोट रुपये.
एक कोट रुपये पट्टी जाते, एक कोट जाते.
किती दिवस झाले हे चालू आहे आता?
आता जवळजवळ चार महिने झालं बघा
म्हणजे तेवढी कोट तुमच्या खंडाळीमध्ये पोच झालेत.
पोत झाले.
म्हणजे खंडाळीचे शेतकरी श्रीमंत म्हणावं लागेल की.
श्रीमंत कमीत कमी तुम्हाला सांगतो, काय नाही म्हणलं बारका शेतकरी म्हणलं तर तीन लाखा या पुढं आहे
हा हा, म्हणजे किमान तीन लाखाचा तरी तो कांदा विकतोयच.
एकतीस कांदा.
म्हणजे आज बरेच शेतकरी म्हणजे शेतीच परवडत नाही असे म्हणतात.
हां, नाही नाही, शेतीत परवडती, कष्ट करायला लागते त्याला, कष्ट करायला लागते रोजगारातलं.
हां, कष्ट करावं लागतंय. मग बऱ्याच शेतकऱ्यांची आता मार्केटमध्ये ओरड चालू आहे की कांद्याची आता असा जर भाव राहिला तर कशी शेती परवडणार?
आता हे आता कमी झाले, मागच्या पंधरा वीस दिवसात
हा, अहो पण तुम तुम्ही एक सतत कांदा करताय, त्यामुळे तुम्हाला कुठली तरी एक लॉटरी लागते. आता जे काही शेतकरी म्हणजे असं कधीतरी कांदा करतात त्यांना फटकाच बसतोय, किंवा थोडी शेती असते आणि मग बऱ्याच वेळेला ते
त्यांना मग ते आहे की फटकाच बसतो.
कमी भावामध्ये त्यांचं म्हणजे माल जातो आणि मग
हां, आम्ही करताना कांदा काय करतो, टप टप करतोय. जवळजवळ सहा सात टप झाले त्या
म्हणजे प्रत्येक महिन्यामध्ये तुमचा कांदा विक्रीला आहेच, त्याच्यामुळे कुठली ना कुठली लॉटरी लागतेच.
कांदा एकवीस लाट लाग
बाकी एकूण किती क्षेत्र आहे तुमच्याकडं?
सहा एकर.
सहा एकर.
हां, आता त्यामध्ये कांदा, मका, गाय आहे त्या तीन गाय आहेत त्या, शेळ्या आहेत त्या.
त्याच्यामध्ये काय काय करता? हां हां
मग ते वैरण करतो. गिनी गोल घास आहे आपला.
बर बर
मका करतो. मकाचं बी मार्केट चांगलं आहे, जवळजवळ शंभर शंभर कोटी मका काढतो.
बर. मुलं काय करतात?
मुलगा एक आहे, मुलगी एक आहे. मुलीचं लग्न झालंय. मुलगा कंपनीत आहे, कोठरी कंपनीत मोहोळला
इथं मोहोळला? हां, म्हणजे तो नोकरी करतोय,
नोकरी करतो. आम्ही दोघं नवरा बायकोच शेती.
तुम्ही शेती करताय. म्हणजे मु मुलगा किती झाले शिक्षण त्याचं?
हां, मुलगा जर बारावी झालंय, आता पंधरा हजार पगार आहे त्याला, कोठरी कंपनीत आहे.
हां हां बर. लग्न वगैरे?
नाही झालं नाही.
बर. शेतकरी पुत्रांना लग्न जमण्यामध्ये काय अडचणी येतात का नाही?
येते ते अडचण नऊ काय आपले आणखीन काय
तुम्हाला काय अडचणी येऊ लागल्या तुमच्या मुलाच्या? काय म्हणजे किती वय आहे आता मुलाचं?
एकवीसावं चालू.
विसावं, एकवीस.
हां, एकवीस चालू
हां, मग काय कुठं म्हणजे तुम्ही प्रे आता एवढी मोठी शेती वगैरे आहे म्हणल्यावर नोकरी आहे मुलाला.
आहे. तर आणखीन बी जरा थोडं एक काम आहे, घराचं काम करायचं आहे, घरात
हा, तुमच्या घराची नवीन घराची बा म्हणजे बांधायचं आहे, त्याच्यामुळे थोडंसं थांबलंय.
बांधायचं. हां, थांबलोय.
म्हणजे तरीसुद्धा शेतकरी पुत्रांना आता सध्याच्या पिरियडमध्ये लग्न जमवताना अडचणी येत आहेत का नाही नोकरी नसल्यामुळं?
हां हां, नाही अडचण येत नाही.
हां
अडचण म्हणजे ते कसं आहे, शे नोकरी करून बी शेती दाबत आहे.
हां हां.
जी कष्ट करते का त्याला ती
पण समाजामध्ये एक नोकरीला विशिष्ट प्रसि म्हणजे प्रतिष्ठा आहे आणि शेतीचा धंदा बेभरोशी झाला आहे.
हाय.
त्यामुळं बऱ्याच मुलीच्या वडिलाला वाटतं की नोकरदार मुलीला नवरा असावा, अशी भावना आहे का नाही?
आता कसं झालंय,
मला मला सांगा, तुमच्या मुली तुमचं जावाई काय करतात?
शेतीच करते ती.
शेतीच करतात का?
हां, दहा
बरं, अभिनंदन, तुम्ही एक शेतकऱ्याला मुलगी दिली त्याबद्दल.
मी शेतकऱ्याला, मी नोकरदाराला मला मागवत होती, पण मी दिली नाही, दिली नाही.
नोकरदाराला मुलगी दिली नाही का बरं?
कारण का तर शेतकरी हाही सुखी आहे.
हां, शेतकरी सुखी आहे पण नोकरदार?
त्याचं काय आज कवा पगार वाढती तेवढ्या हे तर भागत नाही. भले चाळीस पन्नास हजार पगार असली तरी नवरा बायकोला समजा दोन लेकरं झाली तरी पुरतच नाही.
हां
तसं शेतकरी संध्याकाळी दिवसभर कष्ट करून संध्याकाळी निवांत आहे.
हां हां हां. कमीत कमी शेतामधून कष्ट करून आपल्याला पुरेसं अन्न, दूध, भाजीपाला आणि जे काय इतर वस्तू विकत घ्यायच्या तेवढा हां शेतामधल्या लोकांना खर्च कमी आहे.
बरोबर आहे ना? इतर खर्चच नाही, खर्च काहीच नाही, कमी आहे आता
त्याच्यामुळं तुम्ही मुलगी देखील शेतकऱ्याला दिलेली आहे स्वतःची.
शेतकऱ्याला.
तर मित्र, हे होते खंडाळी तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर येथील शेतकरी की आजच्या पडत्या काळामध्ये देखील ते फायद्याची फायद्याचा शेतीमध्ये सौदा करत असून तर अ, गौतम व्यवहारे, मी आपलं एटी नाईनच्या माध्यमातून आपलं आभार व्यक्त करतो आणि तुमच्या कष्टाला यापुढं असंच यश मिळो हे अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये एक नंबर माल हा सतराशे अठराशे रुपये अ, विकलेला आहे. तर दोन नंबर माल हा चौदा पंधरा असा विकला असून गोल्टा गोल्टीचा रेट पाचशे रुपयापासून ते बाराशे रुपयेपर्यंत आहे. तर मित्र, हे होते सोलापूर बाजार समितीमधील आजचे अ, बाजारभाव. मित्रो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा. नमस्कार.